हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 27 जानेवारी 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. उद्या पहाटे 3:37 तृतीया तिथीला सुरुवात. वार मित्रांनो शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी 1:01 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सकाळी 8:08 सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी 2:26 गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3:37 वणीस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:15 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:27 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्रे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे आश्लेषा नक्षत्रे आयुष्मान योगी तैतिल करणे द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांदळात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:08 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 31, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 30, 31 फेब्रुवारी दिनांक 2 आणि 4. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो या मासात दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27, 28, 30, 31 फेब्रुवारी दिनांक 1, 2, 4 आणि 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 2. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 27 फेब्रुवारी दिनांक 7. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगाचा संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपण आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो सामान्य आहे, विशेष अशी काही सेवा दिलेली नाही. अग्नि पृथ्वीवर मित्रांनो हजर नाही, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण जुने आहेत तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये जर आपली काही कामे बनत नसतील, बिघडत असतील तर कृपया ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही मित्रांनो. म्हणून मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.